समोर हुबेहूब महात्मा ज्योतिबा फुलेंचं जीवन चरित्र मांडलेलं आहे, परंतु ते तुम्ही आत्मसात केलं नाही, कारण सरांनी, संदीप सरांनी काही गोष्टी त्याच्यामध्ये केल्या. त्याचबरोबर शिंदे सरांनी सुद्धा त्या काळामध्ये चालणाऱ्या चालीरीती याबद्दल सुद्धा सांगितलं, परंतु आपलं लक्ष त्यामध्ये नव्हतं. विद्यार्थी मित्र हो, पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला भीती घालवल्या जात होती ती म्हणजे अंधश्रद्धेची, आणि अंधश्रद्धा गाडून टाकण्याचं काम ह्या थोर समाज सुधारकांनी केलेलं आहे. कारण कुठलीही गोष्ट ही कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय, त्यागाशिवाय मिळत नाही. सरांनी सांगितलं की बाबा सतीची पद्धत होती आणि सतीची पद्धत नष्ट करण्यासाठी महात्मा फुलेंना संघर्ष करावा लागला. ज्या उच्चवर्णीयाच्या ज्या मुली होत्या त्या जर समजा अनैतिक
विना वित्ते गेले, वित्तेविना शूद्र वित्तेविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. अशा उक्तीप्रमाणे त्यांनी अज्ञान आणि अविद्येमुळे ओढवणारे संकटाचे वर्णन करणारे तसेच शिक्षणाचे महत्त्व समजून सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले यांचे यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई व वडिलांचे नाव गोविंदराव. त्यांच्या आजोबांचे नाव शेरीबा. शेरीबा हे फुलांचा व्यवसाय करीत असल्यामुळे सुरुवातीचे त्यांचे आडनाव गोरे होते, पण महात्मा फुले यांचे आजोबा फुलांचा व्यवसाय करीत असल्यामुळे त्यांचे आडनाव फुले पडले आणि ह्या फुले आडनावानुसार त्यांचं म्हणजे त्यांना ओळखले जाऊ लागले. महात्मा एक अठराशे चाळीसमध्ये महात्मा फुले हे लेखक, विचारवंत आणि समाजसुधारक.